शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आता पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली आहे. शिवाय बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. पूर्व भारतामध्ये WD सरकलेला असल्यामुळे त्या ठिकाणी पावसाची परिस्थिती आहे. नवीन WD येण्यासाठी देखील अनुकूल वातावरण आहे. सध्या आपण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरणाचा अंदाज जर घेतला तर पूर्व भागामध्ये तेलंगणा, दक्षिण भागामध्ये कर्नाटक, केरळ, त्यानंतर मध्य प्रदेशच्याही काही भागात पश्चिमेला मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे. शिवाय नवीन WD उत्तर भारतामध्ये सक्रिय होणार आहे. पूर्व भारतामध्ये WDचा काही प्रभाव आहे. बंगालच्या उपसागरामध्ये नवीन वातावरण तयार होतं आहे, एक कमी दाबाचं क्षेत्र, आणि त्याच्यामुळे वातावरण आता बदलत जाणार आहे. तर मी यापूर्वी असं सांगितलेलं आहे की 2-3 दिवस उष्णतेची लाट आहे आणि त्यानंतर मात्र उष्णतेची लाट कमी होणार आहे. म्हणजे साधारणपणे आपण असं बघतो की 4 तारखेपर्यंत उष्णतेची लाट मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र अशी राहील. परंतु आपण बघतो की याचा प्रभाव 5 तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होते. 6, 7, 8, 9, 10 तारखेपर्यंतसुद्धा उष्णतेचा लाटेचा प्रभाव कमीच राहणार आहे. त्यामुळे थोडी उसंत मिळेल उष्णतेपासून सगळ्यांनाच आणि या काळात थोडं पावसास अनुकूल वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. एप्रिलचा आज शेवटचा दिवस 30 एप्रिल. आपण मेच्या पहिल्या तारखेला उद्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने पोहोचणार आहोत. त्यामुळे मी अगोदरच उद्या असलेल्या महाराष्ट्र दिनासंदर्भात आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. कामगार दिनाच्याही मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आता उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय होणार आहे. पूर्व भारतामध्ये WD आहेच. दक्षिण भारतामध्ये वातावरण आहे. बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती सक्रिय होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होईल. त्यामुळे एकूणच पावसास, मान्सूनपूर्व पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे. की 3 तारखेला देखील मोठ्या प्रमाणात अनेक राज्यांमध्ये भारताच्या पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. महाराष्ट्रात देखील याचा परिणाम दिसणार आहे. महाराष्ट्रात खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात हे वातावरण असणार आहे सुरुवातीला तरी. उत्तर भारतामध्ये खास करून आपण या ठिकाणी बघतो एक चक्राकार स्थिती आहे. त्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती आहे.
अरबी समुद्रामध्ये अंतर्गत भागात अँटी सर्क्युलेशन आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पूर्व भारतातही एक चक्राकार स्थिती आहे आणि जशा अशा चक्राकार स्थिती निर्माण झाल्यानंतर या हवेला उंचावर घेऊन जातात आणि पावसास अनुकूल स्थिती निर्माण करतात आणि त्यामध्ये अशा प्रकारच्या एक ट्रफ लाईन तयार होत असतात आणि या ट्रफ लाईनमुळे त्या भागात पावसाचं वातावरण तयार होत असतं. 5 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. भारताच्या अनेक राज्यात मान्सून पूर्व पाऊस सक्रिय होणार आहे. 6 तारखेला देखील भारताच्या अनेक राज्यांमध्ये महाराष्ट्रासहित मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होईल असा अंदाज आहे. 7 तारखेला देखील महाराष्ट्रासहित भारताच्या अनेक राज्यात पावसाची शक्यता आहे आणि हा मान्सून पूर्व पाऊस आहे, लक्षात ठेवा. 8 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात GFS मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे. 9 तारखेला याचा प्रभाव भारतावरचा बऱ्यापैकी कमी होईल, परंतु गुजरातवर त्याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात विरळ पाऊस होईल. देशातला पाऊस जरी कमजोर झाला तरी थोडं महाराष्ट्र गुजरातवर याचा परिणाम राहण्याची शक्यता आहे आणि दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प वाढत असल्यामुळे एकूणच मान्सूनसाठी पूरक अशी स्थिती निर्माण होते आहे. यावर्षी ECMWF मॉडेलपेक्षा GFS मॉडेलचा अंदाज हा अधिक जवळचा ठरतोय. आपण बघतो की पूर्व भारतामध्ये जवळपास छत्तीसगड, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, झारखंड, ओरिसा या राज्यांमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती राहणार आहे. केरळपासून देखील किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण राहील. 2 तारखेला विदर्भात पावसाची शक्यता आहे. 3 तारखेला विशाखापट्टणमजवळ तयार होत असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे विदर्भासहित मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. 4 तारखेला गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा अनेक राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. 5 तारखेला नवीन अंदाजानुसार महाराष्ट्राच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाळी परिस्थिती 5 तारखेला असू शकते. 6 तारखेला गुजरातवर मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होईल असा अंदाज आहे. 7 तारखेला गुजरातवरील पावसाळी क्षेत्र हे अगदी रत्नागिरीपासून तर पालघरपर्यंत कोकण किनारपट्टीला पावसाळी परिस्थिती निर्माण करू शकतं आणि नाशिकसह ठाणे, पालघर, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात याचा परिणाम होणार आहे.
8 तारखेला थोडं ते समुद्र भागात सरकण्याची शक्यता आहे. 9 तारखेला स्थानिक वातावरण महाराष्ट्रात काही भागात असण्याची शक्यता आहे. 10 तारखेला देखील महाराष्ट्रात या मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे. 11 तारखेला देखील पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसास अनुकूल स्थिती आहे आणि आपण बघतो की दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती देखील निर्माण होते आणि मान्सूनला येण्यासाठी ती अनुकूल परिस्थिती आहे. आपण बघतो की रोहिणी नक्षत्र हे 25 मेला सकाळी पहाटे म्हणजे 3:16 सुरू होणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मान्सून पूर्व पाऊस आणि मग आलेला मान्सून प्रत्यक्ष आलेला पाऊस असं एक साधारणपणे मानण्याची प्रथा आहे. परंतु हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या बहुतांश तज्ज्ञांकडून 31 मार्चनंतर पडणारा पाऊस हा मान्सून पूर्व पाऊस समजला जातो. आता मे महिन्यापासूनचा अंदाज सुरू झाला आहे. यामध्ये सुरुवातीला नंदुरबार, नाशिक पश्चिम, पालघर, मुंबई या परिसरात 7, 8, 9 तारखेच्या दरम्यान पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. शिवाय पूर्व विदर्भातही आणि दक्षिण मराठवाड्यातही हा प्रभाव असण्याची शक्यता आहे. आणि आपण थोडं जर अंदाज हा साधारण 14 तारखेपर्यंत पुढं घेतला तर मग सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, अकोला, बुलढाणा, जळगाव या काही भागात जे भाग बदलत पावसाची शक्यता आहे. उद्या 1 तारखेला गोंदियासह चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. 2 तारखेला हे नागपूर, भंडारा, गोंदिया जोरदार पाऊस, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये जोरदार पाऊस, अकोला, अमरावतीमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर सातारा आणि रत्नागिरी, रायगडच्या काही भागात देखील ढगाळ वातावरण वाढेल. 3 तारखेपासून मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर जिल्ह्यांच्या पश्चिमेला पावसाळी परिस्थिती वाढेल. 4 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकसह पुणे या जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात देखील वादळी पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, त्यानंतर पुणा सातारा भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. हे पावसाचं वातावरण थोडं उत्तर महाराष्ट्रासहित गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे.
6 तारखेला, 7-8 तारखेला थोडं पावसाळी वातावरण पूर्व विदर्भामध्ये आहे, परंतु 9 तारखेपासून संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 10 तारखेलाही मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. 11-12 तारखेला थोडं दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.